गुलामगिरी या पुस्तकाचा इतिहास. त्यापैकी जे लोक भट लोकांबरोबर मोठे निकराने लढले त्यांचा त्यांनी एक वर्गच वेगळा केला. त्यांचा पुरतेपणे सूड उगविण्याकरिता त्याच वर्ग त्यांची जी पुढे संतती होईल तिजला त्यांच्यातीलच लोकांनी, म्हणजे हल्ली ज्यास माळी कुणबी वगैरे म्हणतात, तर त्यांनी त्यांचा स्पर्शदेखील करू नये असे भट लोकांनी त्यांचे मनात भरविले. असे जेव्हा झाले तेव्हा अर्थातच त्यांचा व्यापार वगैरे बंद होऊन अन्नास मोताज झाले. त्याचमुळे त्यांस मेल्या गुरांचे मांस खाणे भाग पडले. ते त्यांचे कृत्य पाहून हल्लीचे शूद्र जे आपणास मोठ्याने माळी, कुणबी, सोनार, शिंपी, लोहार, सुतार इत्यादी मोठमोठ्या संज्ञा केवळ तो धंदा केल्याचे योगाने म्हणून घेतात, तर तेच लोक आपले पूर्वज एकाच घराण्यातील असता त्यांचे पूर्वज स्वदेशासाठी भट लोकांशी मोठ्या निकराने लढले. सबब भट लोकांनी त्यांची अशी दुर्दशा करून त्यांस अन्न करावयास लाविले. हे आतील गुन्हा त्यांच्या लक्षात न येता ते त्यांच्या भट लोकांचे सांगण्यावरून द्वेष करावयास शिकले. हर हर, किती तरी ते ईश्वराचे अपराधी आहेत की त्या सर्वांचा इतका निकट संबंध असून एखाद्या सणावाराला ते त्यांच्या दारी दुरून अन्न वगैरे मागण्यास आले असता ते त्यांस झिडकारून देतात व केव्हा केव्हा काठीसुद्धा घेऊन त्यांची अंगावर मारण्यास जातात. असो, याप्रमाणे भट लोकांनी आपल्याशी इतर लोकांनी जसजशी वर्तणूक केली त्याप्रमाणे त्यांच्या जातिबांधूंस त्यास सजा अथवा वर क्रांतीचा आश्रय देऊन सर्वस्वी आपले अंकित करून ठेवले. जेव्हापासून शूद्रादि अतिशूद्रास भट लोकांनी जातिभेद उत्पन्न केला तेव्हापासून त्या सर्वांची मते भिन्न भिन्न झाली. मग अर्थातच त्यांस त्यांची पाहिजे तशी व्यवस्था करण्यास सवड सापडली. याविषयी एक जगप्रसिद्ध म्हण आहे ती अशी की दोघांचे भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. म्हणजे भट लोकांनी शूद्रादी अतिशूद्रांमध्ये अति आपापसात वंशवैमनस्य आणून आपण त्यांचे जीवावर ऐशोआराम भोगीत आहेत. सारांश. व सांगितलेच आहे की या देशात इंग्रज सरकार आल्यामुळे शूद्रादी अतिशूद्र भटाच्या कायिक दास्यत्वापासून मुक्त झाले खरे, परंतु आम्हास सांगण्यास मोठे दुःख वाटते की अद्यापि आमचे दयाळू सरकारचे शूद्रादी अतिशूद्रास विद्या देण्याविषयी दुर्लक्ष असल्यामुळे ते अज्ञानी राहून भट लोकांचे बनावट ग्रंथाच्या संबंधाने त्यांचे मानसिक दास झाले आहेत. व त्यांस सरकारजवळ दाद मागण्याचे त्राण राहिले नाही. भट लोक त्या सर्वांस प्रापंचिक सरकारी कामात लुटून खातात याजकडेस आमचे सरकारचे मुळीच लक्ष पोचले नाही. तर त्यांनी दयाळू होऊन या गोष्टीकडेस नीट रीतीने लक्ष पुरवावे व त्यास भट लोकांचे मानसिक दास्यत्वापासून मुक्त करावे अशी आम्ही आपले जगन्नियंत्याकडे जवळ शेवटची प्रार्थना करतो. हे पुस्तक करतेवेळी माझे मित्र रा. रा. विनायकराव बापूजी भांडारकर व रा. रा. सा. राजन्ना लिंगू यांनी मला उत्तेजन दिले सबब मी त्यांचे फार फार आभार मानतो. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.